नांदोरा येथे अवैधरित्या जनावरांची वाहतूक करणाऱ्या दोन वाहनांवर पोलिसांनी कारवाई केली असता आरोपींच्या ताब्यातून अकरा लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी सहा आरोपींवर जवाहरनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा तालुक्यातील नांदोरा येथे आरोपी विश्वकांत कांडगाये, आशिष वंजारी, दिनेश गिरेपुंजे तिन्ही राहणार नांदोरा, शिवकुमार सोनवणे राहणार ठाणा, गुलसन भोंगाडे राहणार सिल्ली, प्रकाश बोरकर राहणार खराडा पुनर्वसन या सहा आरोपींनी दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोज मंगळवारला सायंकाळी सात वाजता दरम्यान त्यांच्या ताब्यातील बोलेरो पिकअप वाहन क्रमांक एम एच चाळीस बी जी बत्तीस पंच्याऐंशी आणि एम एच एकोणपन्नास ए टी साठ चौपन्न एकूण किंमत दहा लाख रुपये या वाहनांमध्ये बारा गोवंश जातीचे एकूण किंमत एक लाख वीस हजार रुपयांचे जनावरे क्रूरतेची वागणूक देऊन अवैधरित्या वाहतूक करताना मिळून आल्याने आरोपींविरुद्ध सरतर्फे फिर्यादी सचिन घरडे यांच्या तक्रारीवरून जवाहरनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार कुथे हे करीत आहेत. सदर जनावरे हे ध्यान फाउंडेशन खरबी येथे दाखल करण्यात आली आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोज बुधवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.